ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली जिमखाना माध्यमातून उत्तम प्रकारचे क्रीडापटू तयार होत आहेत. जिमखान्याच्या अनेक क्रीडापटूंनी क्रीडा क्षेत्रात मोठी कामगिरी करून देशाचं नाव मोठं केलंय. जिमखान्याच्या या उत्सवाला डोंबिवलीच नव्हे तर मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे आदी शहरातून लोक भेट देत असल्याचं अध्यक्ष दिलीप भोईर यांनी सांगितलंय. यावेळी सचिव परनाद मोकाशी, आनंद डिचोलकर उपस्थित होते. डोंबिवली जिमखाना उत्सव हा फक्त मनोरंजनाचा नाही तर स्थानिक कलेचं आणि परंपरेचं दर्शन घडवणारा एक मंच आहे. हा उत्सव नवोदित कलाकारांसाठी संधी देत असतानाच ग्राहकांसाठी एक मौजमजा लुटण्याचा अविस्मरणीय अनुभव देतो, असंही अध्यक्ष दिलीप भोईर यांनी यावेळी सांगितलंय. शनिवार 21 डिसेंबर ते रविवार 29 डिसेंबरपर्यंत उत्सव संपन्न होणार आहे.
उत्सव 2024 सर्वांसाठी सर्व काही हे ब्रीदवाक्य घेऊन डोंबिवली जिमखान्याचा उत्सव गेली 27 वर्ष डोंबिवलीकरांना एक आनंदाची पर्वणी देत असतो. गेली 27 वर्ष हा कार्यक्रम अव्याहतपणे सुरू असून ह्या उत्सवमध्ये व्यापाऱ्यांसाठी आपण एक बाजारपेठ निर्माण करून देतो. तसंच नवीन जे काय स्टार्टअप आहेत त्यांनासुद्धा एक बाजारपेठ मिळवून देण्याचं काम हे उत्सव करत असतो. तसंच एक सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून आपण काही स्टॉल्स जे अस्तित्व किंवा जे NGOs आहेत त्यांना आपण अल्पदरात उपलब्ध करून देत असतो. तसंच एक सांस्कृतिक नगरी आणि त्यात कलाकारांना एक व्यासपीठ आपण इथे उपलब्ध करून देत असतो, जेणेकरून त्यांच्या कला या उत्सवामध्ये सादर होतात आणि डोंबिवलीकरांची सांस्कृतिक भूकसुद्धा भागवण्याचं काम उत्सव करत असतो. क्रीडेबरोबरच या जिमखान्याने एक वेगळेपण या शहरात निर्माण केलेलं आहे, जेणेकरून कल्याण डोंबिवलीकरांना उत्सवची एक वेगळी ओळख आपण निर्माण करू शकलो आणि क्रीडेबरोबरच आपण सांस्कृतिक बांधिलकीसुद्धा जपायचा प्रयत्न करतो इथे. तर या उत्सवाला सगळ्यांनी याचा आनंद लुटा आणि जास्तीत जास्त आपल्या फॅमिलीला घेऊन ही आनंदाची पर्वणी उपभोगा, असं आव्हान मी याद्वारे करतो. धन्यवाद.
डोंबिवली जिमखान्यामध्ये अनेक राष्ट्रीय स्तरावरचे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू आपण बनवून तयार केलेले आहेत, त्यांना मदत केलेली आहे. तुम्ही स्वतः अध्यक्ष आहात आणि तुम्ही राष्ट्रीय स्तरावरचे तुम्ही जलतरणपटू आहात, तर ह्या खेळाडूंना कशा काय प्रकारे तुम्ही बनवले आणि त्यांना डोंबिवलीकरांसाठी कसं काय पुढे नेले?
खेळाडू घडवणं हे काही सोपं काम नाही, कळलं का? कारण का 5-6 वर्षापासून पालक आपल्या पाल्यांना जिमखान्यात घेऊन येत असतात आणि जलतरणाबरोबरच आता आपण क्रिकेट अकॅडमी सुरू केलेली आहे. प्रत्येक खेळात आपण अकॅडमी सुरू केलेली आहे. जसंच बॅडमिंटन आहे, लॉन टेनिस आहे, टेबल टेनिस आहे, आर्चरी आपण सुरू केलेली आहे. तसंच शूटिंगचं आता आपण सुरू करायचा आपला मानस आहे. तसंच म्हणजे आता साऊथमध्ये आपण जर का बघितलं तर त्या स्पोर्ट्स स्कूल आहेत, म्हणजे निवासी स्पोर्ट्स स्कूलची जी संकल्पना आहे ही संकल्पना पुढे नेण्याचं काम आपण पुढच्या काळात करणार आहोत, जेणेकरून इथे खेळाडू निवासी म्हणजे निवास करतीलच, त्याच्याबरोबर स्कूलिंग त्यांचं इथे असणार आहे, त्याचबरोबर सगळे खेळ त्यांना इथे खेळायला मिळणार आहे. त्यातून त्यांचं टॅलेंट हंट सुद्धा केलं जाणार आहे की कुठला मुलगा कुठल्या खेळात प्रावीण्य मिळवू शकतो आणि राष्ट्रीय स्तरावर तो चमकू शकतो. तर तसं करण्याचं काम डोंबिवली जिमखान्याने पुढच्या काळात ठेवलेलं आहे आणि त्याला सगळ्यांची साथ लाभणार आहे. तर हे सगळं आम्ही पुढे नेतोय आणि डोंबिवलीतून जास्तीत जास्त राष्ट्रीय स्तरावरचे किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू निर्माण करण्याचं काम पुढच्या काळात करू.
Sonal Sawant Pawar, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.